ज्यांना उद्या अगर आम्ही मोहम्मद पैगंबरांबद्दल काय बोललो असतो, तर हे लोक मारून टाकण्याची भाषा करतात. घरात घुसून काही लोकांना मारलेलं पण आहे. आता छत्रपती संभाजी महाराज जे आमचे दैवत आहेत, ह्याला या खान नावाच्या अगर तोंड उघडायचं असेल ना, तर पोलीस आपलं काम निश्चित पद्धतीने करतील ना. पण त्याच्यात काय उरलं सुरलं असेल तर आमचे शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेतच.